जय. नाम कर्म कर्माचे जाळी, अविद्याची कडी होळी, कळी काळाचे आकळी, नाम दिगंबराचे.
नाम कर्माचे जाळी, जीवाला लागलेली अविद्या आहे. ते जीवाच्या ठिकाणी अविद्या कधी लागली हा महत्वाचा मुद्दा. काळ काळाचे अकळी आणि मग अविद्याची जीवा लागलेली आहे ती होळी करायची आहे.
सकळ शास्त्रे वर्णिले, पुराणाने वाखाणले, महा महाकवी बोलिले, नामाचे सार.
संपूर्ण शास्त्रामध्ये वर्णन केलेलं आहे, पुराणांनी सुद्धा वाखाणलेलं आहे. महामहाकवी बोलले नामाची
ऋषी आणि मुनी जाण, सिद्ध साधू महाजन, मुक्त मुमुक्षी साधुजन, नामसार बोलती.
जर गत्यंतर कशाने, नामाशिवाय गत्यंतर नाही, हे अनेकांनी सांगितलेलं आहे. असे कवी करते या ठिकाणी आपल्या मुखरंदातून सांगत आहेत आणि असा उल्लेख त्यांनी या ठिकाणी केलेला आहे.
नाम ऐसे तारक, साधन नाही अनेक, नामे तरले कित्येक, दानव आणि मानव.
नाम ऐसे तारक, नामाने प्रत्येकाचं तारण झालेलं आहे. मग ते नाम आपल्या मुखामध्ये भगवंताचं सतत असावं आणि त्या नामाने आपल्याला अनेक ठिकाणी भगवंतांनी तारलेलं आहे. त्याचे अनेक उदाहरणं आपल्याला बघायला मिळतात. ज्यावेळेला द्रौपदीने भगवंताचं नाम घेतलेलं आहे त्यावेळेला भगवंतांनी त्या द्रौपदीला तारलेलं आहे. असे अनेक उदाहरणं आपल्याला बघायला मिळतील. म्हणजे नामामध्ये खूप ताकद आहे. नाम येते विघ्नहारी, नाम वाजत वाराधरी, नाम साह्याते करी. आणि म्हणून नामामध्ये एवढी ताकद आहे की कशातच ताकद नाही असे कवी करते सांगतात.
नाना तपे आणि दाने, व्रते आणि उद्यापने, यज्ञादिक नाना साधने, किमर्थ होते नाना पुढे.
नाना तप केले आणि नाना काही गोष्टी जरी केल्या तरी ते नामापुढे फिका म्हणाले कवी करते. आणि म्हणून नाम हे अत्यंत महत्त्वाचं आयुष्यामध्ये, जीवनामध्ये आपल्याला जर तारून जायचं असेल तर हे नामच खूप महत्त्वाचं आहे असे कवी करते सांगतात.
अजपादे प्राणायाम, तत्वशोधन अति दुर्गम, वेद मुद्रांचा संभ्रम तुच्छ होय ना नामा पुढे.
आता कविकर्त्यांनी वर्णन खूप सुंदर केलेलं आहे. नामाने काय काय होतं हे आपल्याला समजण्यासाठी सखोल आपल्याला त्या ज्ञानाची नितांत गरज आहे. आणि ते ज्ञान ज्या वेळेला आपल्याला प्रणवल त्याच वेळेला आपण त्या नामाची महिमा समजून घेऊ शकतो असं कवी करते म्हणतात.
नाना देखणे पाहते नाना रंगे परीक्षिते आत्मस्वरूप भरले म्हणते सर्व्या ठाई.
आणि मग ते नाम कसं भरलेलं आहे? नुसतं आपल्या तोंडामध्ये मुखामध्ये आहे का? तर नाही, तर ते आत्मस्वरूप भिरले म्हणजे ज्या वेळेला नाम आपल्या अंतकरणाला ठसेल त्याच वेळेला त्या नामाचा महिमा आपल्याला कळणार आहे असे कवी करते सांगतात.
सर्वे खलविद ब्रह्म ऐसे असे श्रुतीचे वर्म हे नमोनिया परम मुक्त म्हणते
आता खलविद ब्रह्म हा विषय खूप मोठा आहे, त्याच्यासाठी आपल्याला बराच वेळ लागणार आहे, बरोबर आहे ना? खलविद ब्रह्म, चित ब्रह्म, आनंद ब्रह्म, सद्ब्रह्म असे तुर्य ब्रह्म असे अनेक ब्रह्म जे आहेत ते आपल्याला ऐसे श्रुतीचे वर्म हे म्हणून या परम मुक्त म्हणती आम्ही झालो, हे सुद्धा त्याच्यातून नामाने मुक्त होणारे आहेत. एवढी नामामध्ये ताकद आहे महाराज. हा.
नामस्मरणाते उच्छेदिते आत्मस्वरूपाते स्थापिते मोक्ष श्रियेचे संपत्ती स्वप्ने यासे मिळेना.
आता मोक्ष स्त्रीची संपत्ती पुन्हा घ्यायला. हो.
नामस्मरणाते उच्छेदिते आत्मस्वरूपाते स्वरूपाते स्थापिते मोक्ष स्त्रियेचे संपत्ती स्वप्ने यासे मिळेना.
नाम स्मरुनी उच्छेदिती, नामाने जो उच्चार होणार आहे आपल्या मुखातून, शुद्ध नामाचा उच्चार होणार आहे. नुसतं आपण स्मरण करत असतो मनामागे मनी देव माझा धनी असं नाही, तर ते नाम कसं केलं पाहिजे, नामस्मरण कसं केलं पाहिजे, त्या भगवंताचं नाम कसं आठवलं पाहिजे, हे देवा तूच मला भेटला पाहिजे या पद्धतीनं त्या देवाचं नामस्मरण जर आठवलं तरच आपल्याला त्या नामस्मरणाची महती कळणार आहे महाराज.
अंध नाम डोळस इंद्र नाम धरी हव्यास धनंजय नाम भनंगास अशोभ्य गा जैसे.
पुढच्या ओळीमध्ये वर्णन केलेलं आहे जे अंधनाम डोळस, आंधळ्यालाही त्या डोळस माणसाची किंमत कशी कळते आणि डोळस माणसाला आंधळ्याची किंमत कशी कळते. जे शुद्ध उच्चारण आहे त्या उच्चारणाने तुम्हाला साऱ्या गोष्टी मिळणार आहेत महाराज, तर ते नाम स्वतःच घ्यावं लागणार आहे.
कृपणा नाम ठेविले कर्ण, रोगियासी म्हणती चंद्रभान, कुरूपासी सुंदर नाम व्यर्थ ठेविले निर्धारे.
कृपणा नाम ठेविले कर्ण, रोगियासी म्हणती चंद्रमा भान, कुरूपाशी सुंदर नाम व्यर्थ निर्धारी. महाराज, खूप सुंदर वर्णन कवीने केलेलं आहे. कृपण म्हणजे इथे दोन अर्थ घेतले जातात. जो भगवंताच्या जवळ कधी जाऊ शकत नाही हा कृपण आहे, आणि जो भगवंताच्या जवळ राहून सुद्धा त्या भगवंताचं नामस्मरण करू शकत नाही, अशा पद्धतीचं जो कृपण आहे आणि त्याला कसं हे करायचं तर रोगियाशी म्हणती चंद्रमान. आता रोगी माणसाला जर तुम्ही म्हणले बाबा जो बिमार आहे पाच चंद्र सुंदर आहे, त्याला चंद्राची महिमा कळणार नाही, त्याला सांगून काही फायदा नाही. तसं मतिमूढ माणसाला तुम्ही कितीही सांगा, कितीही ज्ञान सांगा, तर त्याला त्याचा काही अर्थ समजणार नाही. तो काय म्हणेल, तुम्ही सांगा, नळी फुंकले सोनारे, इकडून तिकडे गेले वारे, अशा पद्धतीनं तो ऐकून सोडून देत जाईल. अशा पद्धतीचं वर्णन करतात कवी.
मूर्खा नाम बृहस्पती, मरे तयासी आत्मा म्हणती, मानवासी नाव ठेविती, दैवाचे जैसे
आता पहा महाराज, हा अत्यंत महत्वाचा विषय आहे बरं का. मूर्खा नाम ब्रह्मस्पती, मरे त्याशी आत्मा म्हणती. मेलं त्यालाही आपण आत्मा म्हणतो, एवढे मूर्ख झालोत आपण. मेलं त्यालाही आत्मा म्हणतो, तो जीव तर निघून गेलेला आहे. म्हणजे 10 दिवसानंतर त्याच्यामध्ये काहीही नाही. 10 दिवसापर्यंत तो आपल्यामध्ये आहे आणि 10 दिवसाच्या नंतर तो आपल्यामध्ये नाही. असे त्याला सुद्धा आपण नाम ठेवतो देवाचे, जैसे देवाच्या बरोबरीला ठेवतो आपण.
जैसे नामा वाचुने उद्धारण, होय म्हणते साधने करुण, तैसे या उचिता ऐसे जाण, बाष्कळपणे जल्पती.
हा, जैसे नामा वाचुनी उद्धारण. आता जीवाचा उद्धार कशाने होणार आहे महाराज? पैशाने होणार आहे का? श्रीमंतीने होणार आहे का? तुमच्या धनद्रव्याने होणार आहे का? नाही, तर नामाने तुमच्या या जीवाचा उद्धार जो आहे तो त्या नामानेच होणार आहे, असे कवी करते आपल्या याच्यातून सांगत असतात. होय म्हणती साधने करुण. आता जीवाचा उद्धारण करणार आहे तर कशाने करणार आहे? तर ते नामानेच करणार आहे. हा महाराज.
नाम महिमा जाणे महेश, म्हणून स्मशानी करे वास, गुरु गीता पार्वतीस निरोपिता झाला.
हा, हो महाराज, आता महेश म्हणजे आता महेश कोणते महेश घ्यायचे? ब्रह्मा विष्णू महेश घ्यायचे का? त्याच्यातले घ्यायचे का? नाही. तर या जीवालाही महेश म्हटलेलं आहे. हा, जीवालाही महेश म्हटलेलं आहे. आणि म्हणून हा जीव जो आहे, या जीवाला महेश म्हणून स्मशानाशी वास करी. आता स्मशानामध्ये गेल्यानंतर आपण म्हणतो आपलं काही खरं नाही आहे का आयुष्याचं खरं? आपण गेलो की म्हणतो बाबा आपल्यालाही जायचं आहे. स्मशान वैराग्य ज्याला म्हणतात. गेलो की आपण म्हणतो आपण कोणाशी वाईट करायचं नाही, वैर करायचं नाही. आणि तिथून आल्यानंतर आंघोळ केली की आपण काय करतो, आपल्या घरी आलो की विसरून जातो. आणि मग ते करण्यासाठी आपल्याला नाम अत्यंत बाष्पळपणे जलपती म्हणजे अंगावर पाणी घेतलं की संपून गेलं सर्व. हा.
नामे तरला अजामेळ, नामे रक्षिला प्रल्हाद बाळ, उपमन्यासे.